राजर्षी शाहू महाराज संस्थेच्या वतीनं माता रमाई जयंतीनिमित्त महिलांना संसार उपयोगी साहित्य वाटप करण्यात आलं. सोलापुरातील कुमठा नाका परिसरातील हुडीको कॉलनी येथे राजर्षी छत्रपती शाहू महाराज मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं बुधवारी माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करण्यात आलं. या कार्यक्रमामध्ये महिलांना संसार उपयोगी साहित्य वाटप करण्यात आलं. या प्रसंगी प्रमुख पाहुण्यांचा सत्कारही करण्यात आला.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu.
यावेळी संस्थेचे संस्थापक नागेशभाऊ इंगळे, छत्रपती राजर्षी शाहू महाराज महिला समूह संस्थापिका स्मृतिताई इंगळे, मार्गदर्शक प्रकाशदादा इंगळे, समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त नागनाथ चौगुले, आंबेडकर ट्रेड युनियनचे अध्यक्ष बापू सदाफुले, माजी नगरसेविका श्रीदेवी फुलारे, बॉबी ग्रुपचे अजित गायकवाड, राम जाधव, रोहन काळे, पप्पू देवेकर, अविनाश मदनावले, अजय शिंदे, उमेश कोळी, रवी मुदगल, राहुल घोरपडे, संदीप शेंडगे, शाहरुख मुजावर आदी मान्यवर उपस्थित होते.
असलेले नागेश इंगळेजी, स्मृतिताई इंगळे, सर्व मंडळाचे अध्यक्ष आणि उपस्थित सर्व नागेश इंगळे दादांचा मित्र परिवार, आज रमाई जयंतीनिमित्त आपण प्रतिमेचं पूजन या ठिकाणी केलं आणि गोरगरीब महिलांना साहित्य वाटप या ठिकाणी घेत आहोत. मी माता रमाईंना वंदना करते. त्यांचा संघर्ष आणि त्यांनी जो बाबासाहेबांना दिलेला साथ हा अविस्मरणीय आहे आणि त्यांचाच आदर्श पुढे ठेवून केवळ महिलाच नाही पण पुरुष देखील काम करतात. ह्या समाजामध्ये पुन्हा एकदा बाबासाहेबांनी निर्माण केलेली चळवळ त्याची गरज आहे आणि लोकशाही आणि संविधान जर साबूत ठेवायचं असेल, जर त्याची रक्षण करायची असेल तर हे विचार हे फक्त जयंती आणि पुण्यतिथीपुरती नाही, पण रोज आपल्या रोजच्या जीवनात पण अंमलात आणणं महत्त्वाचं आहे. नाहीतर सत्ताधारी एक दिवशी लोकशाही आणि संविधान दोन्ही संपवून टाकतील आणि आपण बघत राहणार.
बहुउद्देशीय मागासवर्गीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय नागेशभाऊ इंगळे, मार्गदर्शक प्रकाशबाबा इंगळे, उपस्थित असणारे सर्व मंडळाचे सर्व सदस्य, कार्यकर्ते, सर्वांना मी माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त त्रिवार अभिनंदन आणि सर्वांना शुभेच्छा देतोय. माता रमाईचं तुम्हाला सर्वांनाच कार्य माहीत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनामध्ये सुखदुःखामध्ये बाबासाहेबांना साथ देणारे माता रमाई आणि या माता रमाईचा जयंती आपण आज संपूर्ण जगामध्ये, देशामध्ये आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण उत्साहाने आपण साजरा करतोय. रमाईनं जे काही त्याग आपल्या सर्वांसाठी केलेला आहे, त्या त्यागाचं मोल आपण जर आत्मसात केलं की आपण आपल्या प्रत्येक घरामध्ये एक रमाई निर्माण व्हावी आणि ती एक समाजासाठी एक चांगली एक काम करावी अशी एक आपण अपेक्षा करू. आणि आपल्या समाजातील जेवढं मुलं मुली असतील त्या मुलं मुलींना आपण जास्तीत जास्त शिक्षणाकडे कसं आवड निर्माण करता येईल, जास्तीत जास्त त्यांच्या आवडीनिवडीनुसार त्यांना कसं पुढे घेऊन जाता येईल. बहुउद्देशीय मागासवर्गीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय नागेशभाऊ इंगळे, मार्गदर्शक प्रकाशबाबा इंगळे, उपस्थित असणारे सर्व मंडळाचे सर्व सदस्य, कार्यकर्ते, सर्वांना मी माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त त्रिवार अभिनंदन आणि सर्वांना शुभेच्छा देतोय. माता रमाईचं तुम्हाला सर्वांनाच कार्य माहीत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनामध्ये सुखदुःखामध्ये बाबासाहेबांना साथ देणारे माता रमाई आणि या माता रमाईचा जयंती आपण आज संपूर्ण जगामध्ये, देशामध्ये आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण उत्साहाने आपण साजरा करतोय. रमाईनं जे काही त्याग आपल्या सर्वांसाठी केलेला आहे, त्या त्यागाचं मोल आपण जर आत्मसात केलं की आपण आपल्या प्रत्येक घरामध्ये एक रमाई निर्माण व्हावी आणि ती एक समाजासाठी एक चांगली एक काम करावी अशी एक आपण अपेक्षा करू. आणि आपल्या समाजातील जेवढं मुलं मुली असतील त्या मुलं मुलींना आपण जास्तीत जास्त शिक्षणाकडे कसं आवड निर्माण करता येईल, जास्तीत जास्त त्यांच्या आवडीनिवडीनुसार त्यांना कसं पुढं घेऊन जाता येईल ते घेऊन जाणं आणि आवर्जून माता रमाईचं मुलांना संस्कार कसे द्यावं याचं एक अभ्यास धडा म्हणून आपण सर्वांनी माता रमाईची गोष्ट.
सर्वांना जय भीम. इथं उपस्थित आज आपण माता रमाईच्या जयंतीनिमित्त सर्वजण इथे उपस्थित आहोत. या कार्यक्रमाला आपल्या सर्वांच्या लाडक्या आमदार प्रणितीताई शिंदे, ज्या आपल्या भावी खासदार होणार आहेत, त्यांना आपण शुभेच्छा देऊयात आणि त्यांची साथ आपण सदैव देऊयात. माता रमाईच्या त्यागामुळे आज आपल्या बाबासाहेबांनी आपल्याला संविधान दिलं. संविधानापासून सर्व काही आपल्याला भेटलेलं आहे. मग ते संविधान टिकवणं हे आपलं कर्तव्य आहे. मग त्याच्यासाठी आपण कुणाची साथ द्यायची कुणाची नाही हे आपल्या समोरच आहे. आपण कुणाची साथ द्यायची आणि आपल्या ताई आपल्याला सदैव आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत.
आमचे सोलापूर शहराचे समाज कल्याण सहाय्यक आयुक्त, आमचे मोठे बंधू, आमचे मार्गदर्शक नागनाथजी चौगुले साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आज रमाईचं पूजन करण्यात आलं. खरोखरच साहेब, रमाईने मोठा त्याग केला, कारण बाबासाहेब एका पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो. त्या त्या तसे उत्तम उदाहरण म्हणताना रमाईचं घेणं इतकं आपल्या आजच्या पिढीच्या आणि पुढच्याही पिढीसाठी खरंच योग्य आहे साहेब, तुम्ही म्हणण्याप्रमाणे. आणि का रमाईने तिच्या पोटच्या लेकराचा विचारही केला नाही, पण बाबासाहेबांच्या पाठीमागे ठामपणे उभी राहिली. खरोखरच की रमाईसारखं एक, तुम्ही म्हणल्याप्रमाणे प्रत्येक घरामध्ये रमाईसारखं एक मुलगी जन्माला यावी व त्याच पावलं पाऊल टाकून त्यांनी आपल्या आई वडिलाचा आदर्श घेऊन असंच आपले कुठली गरिबी राहू द्या किंवा आपली श्रीमंती राहू द्या, पण आपल्या आई वडिलाच्या आचरणाखाली व त्यांच्या संस्काराखाली आपल्या आई वडिलाचं धीरण घेऊन एक कुठल्या तर उच्च पदावर आपल्या गरिबीचं एक आस्था घेऊन एक उच्च पदावर जाऊन आपल्या आईबापाचं एक पारणं, जे आईबापाच्या लेकराकडनं एक प्रेरणा असतं, ती प्रेरणा ते संबोधित करून त्यांचं पान पेडावं, हेच मी आज रमाबाईच्या जयंतीनिमित्त बोलतो. खरोखर साहेब, तुमचं वेळोवेळी तुमचं मार्गदर्शन असतं साहेब.
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.